नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल. तासगाव नगरपालिकेची निवडणूक अत्यंत चुरशीनं सुरू आहे असं एकूण सगळं चित्र होतं. त्या निवडणुकीसाठी जवळजवळ चौरंगी, काही वेळेला पंचरंगी अशी लढत झाली. परंतु एकूण जर चित्र पाहिलं तर असं वाटत होतं म्हणजे निवडणुकीचं, आणि त्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, ज्या ज्या राजकीय पक्षांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, हे सगळं पाहिल्यानंतर असं वाटत होतं की संपूर्ण सांगली जिल्ह्यात ज्या सहा नगरपालिका आणि दोन पंचायत दोन नगरपंचायती यांची जी निवडणूक होती, या सगळ्यात हायेस्ट मतदान जर कोणा कुठं होणार असेल तर ते तासगावमध्ये होणार असं वाटायला लागलं होतं. प्रत्यक्षात झालं काय? प्रत्यक्षात सगळ्यात कमी मतदान म्हणजे जे सांगली जिल्ह्यातल्या सहा नगरपालिका आणि दोन नगरपंचायती यांच्यामध्ये तुलना केली तर सगळ्यात कमी मतदान म्हणजे सत्तर पॉईंट सेहेचाळीस टक्के मतदान हे तासगाव नगरपालिकेसाठी झालेलं आहे. म्हणजे लोकसभेला सुद्धा जास्त मतदान झालं तर नुकत्याच झालेल्या म्हणजे एक वर्षापूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मतदान चांगलं झालं तर त्या तुलनेत सुद्धा नगरपालिका निवडणुकीसाठी मतदान का झालं नाही, यामुळं अक्षरशः अनेकांची मती गुंग झालेली आहे. म्हणजे त्या निवडणुकीमध्ये ज्यांनी सहभाग घेतला ते राजकीय पक्ष, त्या राजकीय पक्षाचे नेते, त्या पक्षाचे कार्यकर्ते, प उमेदवार, त्या त्या तिन्ही चारी पॅनल जे होती त्या पॅनलमधले सगळे उमेदवार आणि राजकीय जाणकार ह्या सगळ्यांना आश्चर्याचा फार मोठा धक्का बसलेला आहे. एवढी चुरशीची निवडणूक झाली, एवढा प्रचंड पैशाचा वापर झाला अशा पद्धतीचे आरोप झाले. म्हणजे सरळ सरळ पाच पाच कोटी, पाच कोटी ह्यांनी, पाच कोटी त्यांनी, असे काय काय आरोप झाले याच्यामध्ये वेगवेगळ्या गटांनी केले. खरे खोटे माहीत नाही आपल्याला, परंतु आरोप झाले पाच पाच कोटी रुपये दिल्याचे आणि पाच पाच कोटीला काही उमेदवारी विकली, अमुक झाली तमुक झाली, अशा स्वरूपाचे जोरदार आरोप झाले. यावरनं असं वाटायला लागलं तर किंवा एकूण जर सगळं वातावरण पाहिलं तर काय प्रचंड खर्च चालला आहे, उमेदवार भरपूर खर्च करतायत, रस्सीखेच चालली, अक्षरशः प्रत्येक वॉर्डामध्ये लढत चाललेली आहे, एक एक मतासाठी झुंज चालू आहे, अशा पद्धतीचा जोरातपणे प्रचार झाला, म्हणजे गवगवा झाला. प्रत्यक्षात मात्र जर आपण पाहिलं तर मतदान कमी झालं. म्हणजे काय आश्चर्य आहे हे, म्हणजे मतिगुंग म्हणजे मी जे म्हणलं ते खरोखरच मतिगुंग करणारी ही निवडणूक ठरलेली आहे.
वास्तविक दोन गटांमध्ये निवडणूक होणार हे आधी क्लिअर होतं. एक म्हणजे आमदार रोहित पाटील यांचं पॅनल विरुद्ध माजी खासदार संजय काका पाटील यांचं पॅनल, म्हणजे त्यांची स्वाभिमानी विकास आघाडी. या दोन गटांमध्ये प्रामुख्यानं आतापर्यंत निवडणूक होत आलेली आहे. म्हणजे संजय काका आणि आर आर आबा पाटील यांच्यातच ह्याच गटात लढत व्हायची, तशीच ती पारंपरिक लढत होईल. जास्तीत जास्त महायुतीचं एखादं पॅनल उतरेल असं वाटत होतं. म्हणजे सुरुवातीला तर असं वातावरण होतं की महायुतीचंच पॅनल उतरणार, म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष मिळून. प्रत्यक्षात भारतीय जनता पक्षाचं वेगळंच पॅनल उभं राहिलं आणि त्याच वेळेला आणखी एक राष्ट्रवादीचं पॅनल उभं राहिलं. एकाच वेळेला सुरुवातीपासून अशी एक दबक्या आवाजात चर्चा होती, म्हणजे जसं जिल्हा परिषद निवडणुकीसाठी रोहित पाटील म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि संजय काका पाटील यांची विकास आघाडी यांच्यामध्ये अंतर्गत काही युती होतीये जिल्हा परिषद निवडणुकीत, अशी चर्चा बरेच दिवस चालू आहे. तशीच अंतर्गत युती कदाचित ह्या निवडणुकीत झाली आहे काय अशी सुरुवातीच्या काळात चर्चा होती. एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्ष आणि रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखालचे राष्ट्रवादी काँग्रेस ह्यांच्यात काही अंतर्गत युती झाली आहे काय अशी चर्चा वावड्या काही ठिकाणी उठलेल्या होत्या तासगावमध्ये. परंतु नंतर अचानक असं झालं की महायुती तर राहिली बाजूलाच आणि भारतीय जनता पक्षानं पॅनल उभं केलं. त्याच वेळेला रोहित पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं काही लोक फुटले. एक दोन नेते जे अत्यंत परंपरागत त्यांचे नेते आहेत, म्हणजे फार वर्ष त्यांच्याबरोबर असलेले नेते, त्यांच्या गटाबरोबर असलेले नेते ते बाहेर पडले, त्यांनी स्वतःचं पॅनल वगैरे उभं केलं. इकडं काँग्रेसचे जे कायमचे महादेव नाना पाटील हे जे संजय काकांच्या बरोबर सातत्यानं राहिलेले नेते आहेत, म्हणजे अगदी आर आर आबांचा जोरदारपणे प्रभाव होता मतदारसंघामध्ये, त्यांचं राजकारण जोरात चालत होतं, त्यासुद्धा महादेव नाना पाटील हे कायम संजय काकांच्या बरोबर राहिलेले, ते ह्या वेळेला विरोधात गेले, संजय काकांच्या विरोधात गेले. अर्थात ते त्यांच्या आघ आघाडीत नव्हते, ते स्वतंत्र पक्ष होता त्यांचा. परंतु अशा घटना घडल्या. आणि एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यानं, म्हणजे भारतीय जनता पक्षाशी संबंधित असलेल्या एका नेत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलला पाठिंबा दिला अशा स्वरूपाची बातमी पसरली. त्या बातमीमुळे तर इतकी खळबळ उडाली की स्वतः पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांना व्यासपीठावरनं त्याच्याबद्दलचा खुलासा करावा लागला की भारतीय जनता पक्षाचं पॅनल स्वतंत्रपणे उभे आहे, भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार स्वतंत्रपणे उभे आहेत, त्यांचं पॅनल उभं आहे आणि असा कुणी हे घेऊ नये, त्याच्या प्रचाराचा आधार घेऊ नये की अमुक अमुक यांनी पाठिंबा द्यायला सांगितलाय वगैरे. एवढंच नव्हे तर चंद्रकांत दादांनी स्वतः मुख्यमंत्र्यांची भाषण क्लिप ती सभेमध्ये ऐकवली. असा सगळा गोंधळ चाललेला होता.
आता या सगळ्यामध्ये त्यातल्या त्यात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेसमध्ये जरा थोडीफार इकडं तिकडं काही माणसं गेली. भारतीय जनता पक्षात हा गोंधळ उमेदवारीला पाठिंबा देण्यावरनं थोडासा झाला. त्या तुलनेनं संजय काकांची स्वाभिमानी विकास आघाडी इंटॅक्ट राहील, बऱ्यापैकी राहिली. आता महादेव नाना पाटील हे काँग्रेसचे होते, ते काही त्यांच्या आघाडीतले नव्हते, ती आघाडी राहिली. त्याशिवाय त्यांनी वंचित बहुजन आघाडीबरोबर युती करून एक खळबळ उडवून दिली. म्हणजे ज्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी दोन हजार एकोणीसमध्ये काकांच्या विरुद्ध निवडणूक लढवली, जोरदारपणे लढवली, संपूर्ण मतदारसंघात जोरात प्रचार केला, काकांच्या विरोधात केला आणि अर्थात काका निवडून आले. खरं म्हटलं तर त्या निवडणुकीमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडीचाच काकांच्या विजयात वाटा होता असा अनेकांना वाटतंय आणि आम आमचा सुद्धा तसाच अंदाज होता तो. कारण गोपीचंद पडळकर यांनी त्यावेळी जी मतं घेतली ती जर मतं घेतली नसती आणि वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर जर मैदानात नसते तर त्याच वेळेला विशाल पाटील आणि संजय काका पाटील यांच्यात अतिशय घासून लढत झाली असती एकोणीसच्या निवडणुकीतच. कदाचित त्यामुळंच म्हणजे त्यावेळची जी वंचित बहुजन आघाडीची मदत झाली यांना संजय काकांना, त्यामुळे ह्या वेळेला त्यांनी त्यांच्याबरोबर युती केली. हा एवढा जर एक अपवाद सोडला तर एकतर्फी प्रचार व्यवस्थितपणे संजय काका पाटील यांनी केलेला आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, त्या ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला असं दिसतंय की रोहित पाटील आमदार आहेत, तरुण आहेत, नगरपालिकेची निवडणुकीत त्यांची गेल्या वेळेला सुद्धा सत्ता तिथं नव्हतीच, संजय काकांच्याच पॅनलची सत्ता होती, त्यामुळं फार मोठं गमावण्यासारखं त्यांच्या दृष्टीनं काही नाहीये. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत ते आपली ताकद दाखवून देतील. परंतु भारतीय जनता पक्षानं पॅनल स्वतंत्र उभं केलं. आता ते किती मतं पाडतात, म्हणजे पूर्वी जशी भारतीय जनता पक्षाला मतं मिळायची दोन हजार चौदा पूर्वी, तशी जर मिळतात का खरोखरच भारतीय जनता पक्षाचं पॅनल हे मोठी मतं घेतं, भरपूर मतं घेतं, हे ह्या वेळेला दिसणार आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाची सुद्धा कसोटी आहे त्या ठिकाणी, स्थानिक नेत्यांची आहे आणि जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची सुद्धा तिथं कसोटी आहे. सगळ्यात कसोटी खरी आहे ती संजय काका पाटील यांची, कारण त्यांच्या दृष्टीनं ही निवडणूक अटीतटीची आहे, त्यांच्या राजकीय प्रतिष्ठेची आहे, राजकीय प्रभावाची आहे, राजकीय अस्तित्वाची सुद्धा आहे. ह्या निवडणुकीत जर संजय काकांना चांगलं यश मिळालं तर ते पुन्हा एकदा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जोरात उतरणार यात शंका नाही. जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या राजकारणामध्ये सुद्धा ते उतरणार, निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर भाग घेणार आणि त्यांची ही स्वाभिमानी विकास आघाडी विस्तारत विस्तारत सबंध जिल्ह्यात सुद्धा विस्तारू शकते.
त्यामुळं संजय काकांच्या दृष्टीनं हे फार मोठं महत्त्वाचं आव्हान आहे. ही निवडणूक त्यांना जिंकलीच पाहिजे अशी परिस्थिती आहे. अशी एकमेव नेते आहेत ते म्हणजे संजय काका पाटील आहेत. जशी उरण ईश्वरपूर आणि आष्टा या ठिकाणी आमदार जयंत पाटील यांना त्या दोन्ही ठिकाणचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि दोन्ही ठिकाणचं नगर नगरपालिकेचं पॅनल निवडून आलंच पाहिजे अशी परिस्थिती आहे, कारण त्यांच्याही राजकीय प्रभावाचा विषय आहे तिथं आलेला. तसंच विट्यामध्ये सुद्धा परिस्थिती आहे. विट्यामध्ये वैभव पाटील म्हणजे माजी नगराध्यक्ष आणि आमदार सुहास भैया बाबर, अमोल बाबर यांच्यात जी लढत झालेली आहे त्यामध्ये सुहास भैया बाबर हे काय आमदार आहेत, त्यांच्यात काही फार मोठा फरक पडणार नाही आहे. ह्या निवडणुकीच्या निकालानं फार मोठा फरक पडणार नाही. आतापर्यंत त्यांना कधीच विटा नगरपालिकेवरती वर्चस्व मिळवता आलेलं नव्हतं फारसं. वैभव पाटील यांच्या दृष्टीनं खरी ती कसोटीची निवडणूक आहे. तशीच संजय काका पाटील यांच्या दृष्टीनं ही तासगावची निवडणूक अतिशय कसोटीची आहे. एकूण जर आपण पाहिलं तर मतदान कमी झालं. मतदान कमी म्हणजे शिराळा, मी म्हणलं आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी असं म्हणलं तर की शिराळा नगरपंचायतीसाठी खरं म्हणजे प्रचाराचा फारसा गदारोळ झालाच नाही. निवडणूक चालली का नाही असं एकूण माध्यमावरनं वाटत होतं, परंतु त्या ठिकाणी मत मतदान जोरात झालं, विक्रमी मतदान झालं. आतापर्यंत पहिल्या क्रमांकाचं सांगली जिल्ह्यातलं मतदान झालं. त्या तुलनेनं तासगावमध्ये जवळजवळ साडे अकरा टक्के मतं कमी पडलेली आहेत. एवढंच नव्हे तर तासगाव नगरपालिकेसाठी गेल्या निवडणुकीत म्हणजे आठ वर्षापूर्वीच्या निवडणुकीत जेवढं मतदान झालं तर त्या तुलनेमध्ये जवळजवळ अकरा टक्के मतदान कमी झालेलं आहे. हा काय चमत्कार झालाय असं लोक विचारतायत. म्हणजे हा मोठा चमत्कार झालाय. म्हणजे एवढी पळापळ करून, एवढी धावपळ करून, एवढं कसून निवडणूक करून, वरच्या गल्लीमधला प्रचार, इकडं पुलाच्या अलीकडच्या भागामधला प्रचार जोरदार धुरळा उडून सुद्धा काही फार मोठा फरक पडलेला नाही. किंबहुना मतदान घटलेलंच आहे. हे कशामुळं घटलं हा खरोखरच संशोधनाचा विषय आहे. काय नेमकं झालं या सगळ्यामध्ये? हा आता एक निश्चित आहे, नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत दोन तीन पॅनलमधले, त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये चांगलं मतदान झालेलं आहे, ह्यात काही शंका नाही. त्यांचा वॉर्ड त्यांचे त्यांचा प्रभाव असलेला आहे, त्या त्या ठिकाणी मतदान चांगलं झालंय. परंतु चार नंबर सारखा जो वॉर्ड आहे तिथं मतदान कमी व्हायचं कारण काय हे कळतच नाही. म्हणजे तासगावमध्ये काय झाले पाहूया. आता एकूण अशी ही निवडणूक फार मोठी मजेशीर झालेली आहे. अभूतपूर्व अशी तासगावची निवडणूक झालेली आहे. काय नेमकं चा झालंय याच्याबद्दलचं विश्लेषण सध्या चालू आहे आणि एक ते पंधरा सोळा दिवस चालतच राहणार आहे जोपर्यंत निकाल लागत नाही. त्यात निकालही पुढं गेल्यामुळं आणखीनच घालमेलीमध्ये फरक पडलेला आहे. त्या सगळे उमेदवार, सगळ्या पॅनलमधले सगळे कार्यकर्ते, त्यांचे समर्थक यांचा अक्षरशः उत्कंठा अगदी आता शिगेला पोहोचलेली आहे अशी परिस्थिती आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. परंतु तासगावची नगरपालिकेची निवडणूक अभूतपूर्व झाली, प्रचंड प्रचार झाला, टीका प्रतिटीका जोरात झाली, आरोप प्रत्यारोप झाले, कोट्यावधी रुपयांचे विषय बोलले गेले सभे प्रत्यक्ष सभे पत्रकार परिषदेत, आरोप प्रत्यारोपामध्ये बोलले गेले, प्रत्यक्षात काय झाले खरं कुणाला माहीत नाही, खरं झालंच असेल का नाही याबद्दलही शंका आहे. परंतु एवढं सगळं होऊन पैशाचा धूर निघाला वगैरे असं म्हणलं गेलं, पण मतदान मात्र कमी झाल्यामुळं मतदारांनीच ह्या निवडणुकीमध्ये एक वेगळा रंग आणलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. उमेदवार, त्यांचे नेते, त्यांचे पक्ष यांना काही निवडणुकीत रंग आणता आला नाही, पण मतदारांनी मात्र कमी मतदान करून गेल्या वेळच्या निवडणुकी नगरपालिका निवडणुकीपेक्षा सुद्धा कमी मतदान करून या निवडणुकीत एक वेगळाच रंग आणलाय. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.